ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धुळे मध्यवर्ती बस स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव द्या, आंबेडकरी संघटनेचे रास्ता रोको. धुळे शहरातील मध्यवर्ती बस स्थानकाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावं अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून विविध आंबेडकरवादी संघटनांच्या वतीनं करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर आज एक मे रोजी कामगार दिनी बस स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे या मागणीसाठी संतोषी माता चौक परिसरात विविध आंबेडकरी संघटनांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मध्यवर्ती पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी एक कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते आनंदा लोंढे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं.